अ, काल पाच नोव्हेंबरला आम्ही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत खेडमध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. याआधी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रत्नागिरीचा शहराध्यक्ष होतो आणि शहराध्यक्ष असताना जी काही कामं करण्यासारखी जी पार्टीमध्ये होती, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होती, ती मी पूर्णपणे केलेली आहेत. शहराचे विविध विषयांवरती मी मुद्दे मांडलेले आहेत. विरोधकांच्या अक्षरशः घाम फोडलाय ज्यावेळी मी पदावरती होतो त्यावेळी. आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय, आता सत्ताधारी पक्षातनं काम करायची संधी मिळते. आता बघू पुढे कशी काय पक्ष संधी देईल तसं काम करा. माझा कालच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे, तर मी आज शहराध्यक्षांची बैठक घेईन, तालुकाध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बैठक, त्यांच्याबरोबर चर्चा करेन आणि जे काही मुद्दे शहराच्या दृष्टीने मांडण्यासारखे असतील ते मी पार्टीकडे पहिल्यांदा मांडेन की असं आपल्याला हे करायला पाहिजे. जर त्यांनी सांगितलं तर ते मुद्दे मी नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांकडे किंवा प्रशासनाकडे जाऊन ते मांडण्याचा प्रयत्न करेन.
मनसेचे अ, जी भूमिका आहे किंवा मनसेचं तुम्ही जे काम करत होता ते मनसेची एक वेगळी स्टाईल होती आणि आता बीजेपीची एक वेगळी स्टाईल आहे. त्या स्टाईलमध्ये आणि तुमच्या पहिल्या स्टाईलमध्ये जर फरक पडला तर तुम्ही ते कसं सांभाळून घ्याल आणि काय कराल, त्याचा उपयोग कसा कराल?
त्याचा उपयोग कसा कराल?
कसं आहे, पार्टी प्रत्येक पार्टीची स्टाईल तुम्ही म्हणालात ती वेगवेगळी असते. मग मनसेची स्टाईल ही खळखटाकवाली स्टाईल होती, भाजपची स्टाईल ही थोडी वेगळी आहे, शांततेत सगळ्या गोष्टी केल्या जातात, अभ्यासपूर्ण काही गोष्टी केल्या जातात. तर तिकडचा आक्रमकपणा कधीतरी इकडे कामी येईल, जेव्हा इकडे कधी आंदोलन करायची वेळ येईल किंवा काय येईल तर मी नक्की त्याच्यासाठी प्रयत्न करेन. पण आता सत्ताधारी पक्षात आहे, सत्ताधारी पक्षात आंदोलनाची वेळ कधी येत नाही, पण त्यातून जरी आली तरी जे पार्टी जे सांगेल ते करायची तयारी आहे.
म्हणजे जुळून घेण्याची पूर्ण मानसिकता आहे.
शंभर टक्के. कारण जेव्हा मनसेत होतो तेव्हा पार्टीचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम असायचा, इकडे तोच असेल. शहराध्यक्ष जिल्हाध्यक्ष जे सांगतील, चव्हाण साहेब सांगतील किंवा अन्य इथले कोणी पदाधिकारी जे सांगतील त्याप्रमाणे करणं भाग आहे आम्हाला.